नमस्कार मित्रांनो, मी आपले हार्दिक स्वागत करतो. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. तर चला पाहूया स्पष्टीकरण. पेन्शनधारकांचे पेन्शन 5% वाढेल. वय 65 वर्षापासून अतिरिक्त पेन्शनचा लाभ. या संदर्भामध्ये मित्रांनो, बातमीचे टायटल आहे Good News, नवीन सरकार स्थापन होताच पेन्शनधारकांना मोठी भेट, पेन्शन 5% वाढेल, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. नवीन सरकार स्थापन होताच पेन्शनधारकांना मोठी भेट, पेन्शन 5% वाढणार. तर वय वर्ष 65 वर्षापासून अतिरिक्त पेन्शनचा लाभही मिळणार. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. देशातील 65 लाख पेन्शनधारकासाठी एक आनंदाची बातमी येत आहे आणि समोर आली आहे. निवृत्ती वेतनधारक गरिबीत राहतात, त्यांचे पेन्शन खूप कमी असते आणि त्यांचे उदरनिर्वाह करणे शक्य होत नाही. हे लक्षात घेता आता वयाच्या 65 वर्षापासून अतिरिक्त निवृत्ती वेतनाचा लाभ देण्याची शिफारस अखेर संसदीय समितीने केली आहे. सध्याच्या नियमानुसार 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पेन्शन 20% वाढ केली जाते, परंतु अशा वाढीचा कोणताही पेन्शनधारकांना लाभ मिळत नाही किंवा लाभ प्राप्त होत नाही, कारण खूप कमी पेन्शनधारक त्या वयापर्यंत जगू शकतात आणि पेन्शनधारक अडचणीत लक्षात घेता संसदीय समितीने अतिरिक्त पेन्शन बाबत केंद्र सरकारला 2 प्रस्ताव दिले आहेत. पहिला प्रस्ताव आहे की पेन्शनमध्ये दरवर्षी 1% वाढ करण्यात यावी, तर दुसरा प्रस्ताव आहे दरवर्षी 1% वाढ न करता दर 5 वर्षाने 5% वाढ केली पाहिजे.
संसदीय समितीने असे निरीक्षण नोंदवले आहे. अनेक पेन्शनधारक आपले जीवन कष्टात घालवतात, त्यामुळे आता पेन्शन वाढवायलाच हवी अशा प्रकारचा मतप्रवाह पुढे आला. कारण देशाच्या आर्थिक स्थितीनुसार पेन्शन फार कमी आहेत. इतर देशामध्ये पेन्शनधारकांना चांगली पेन्शन मिळते. पेन्शन कमी असून पेन्शनधारकांचे आयुष्य कसे घालवायचे याबाबत संसदीय समितीने केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला आहे. संसदीय समितीने 65 वर्षावरील पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 5% वाढ करावी अशीही सूचना संसदीय समितीने केली आहे. वयाचे 70 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 10% वाढ झाली पाहिजे असेही म्हटले आहे. तर 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 15% वाढ झाली पाहिजे. अशा प्रकारे पेन्शनचा दर 5 वर्षाने 5% वाढ झाली पाहिजे. हे जर शक्य नसेल तर दरवर्षी एक एक टक्क्याने पेन्शन वाढवले पाहिजे असाही प्रस्ताव देण्यात आला आहे. संसदीय समितीच्या शिफारशीनुसार केंद्र सरकारने आता सर्व विभागाकडून पेन्शनधारकांची आकडेवारी मागितली आहे. किती पेन्शनधारक हे 65 वर्षाची आहेत, किती निवृत्ती वेतनधारक ही 70 वर्षाची आहेत, तर किती निवृत्ती वेतनधारक हे 75 वर्षाचे आहेत. त्यांची आकडेवारी विभाग केंद्र सरकारकडे सोपवली असून केंद्र सरकार ही आकडेवारी विभागाकडे पाठवत आहे. लवकरच खर्च विभागाची मंजुरी मिळणार आहे. नवीन सरकार आल्यानंतर पेन्शनधारकांना लाभ मिळणे आवश्यक आहे. अशा स्थितीत केंद्र सरकारने या निर्णयाला मंजुरी देऊ शकते. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर केंद्र सरकार पेन्शनधारकांकडे दुर्लक्ष करू शकत नाही असे बोलले जातात. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट व माहितीसह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद.